या उन्हाळ्यात मी फणस विसरूनच गेलेली. ओ my God, फणस ही गोष्ट उन्हाळ्यात कोणी विसरू शकतं का? काय झालंय मला काय माहिती, बट असो. शेजारच्या काकांनी मात्र मला फणसाची आठवण करून दिली. मस्तपैकी एक त्यांच्या परसामध्ये झाडाला लागलेला एक छान फणस त्यांनी आणून दिला. छोटासाच फणस होता पण एकदम छान होता, कच्चा होता. आता त्याला पिकवायच्या वेगवेगळ्या टेक्निक सुरू होत्या. तर पिकवण्यासाठी पहिले पप्पांनी मस्तपैकी त्या फणसाच्या देठाला चुना लावला, दोन दिवस ठेवला, पोत्यामध्ये बांधला त्याला चांगला घट्ट आणि दोन दिवसासाठी तो तसाच फणस ठेवून दिला. छान गरम उबदारपणा त्याला भेटला आणि फणस छानपैकी पिकलासुद्धा. कसा पिकला ते तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन दिवसानंतर हा सगळा कपडा जो गुंडाळलेला तो सगळा काढून टाकला, त्याचा फापट पसारा, आणि बघितलं थोडंसं चेक करून दाबून फणसाला, मस्त नरम नरम लागला फणस. म्हणजे समजलं की हा फणस झालेला आहे तयार. तेच आणि फणस तयार झाला की नाही हे समजण्याचा आणखी एक आपल्याला साईन मिळतो, तो म्हणजे फणसाचे हे काटे जे असतात ते मोठे होतात. आधी एकदम बारीक बारीक असतात आणि नंतर ते मोठे होतात. ते मोठे झाले की आपल्याला समजतं की हां फणस आपला तयार झाला आहे. सो आता फणसाला डायरेक्ट असं मधून न कापता छानपैकी झिगझॅगमध्ये कापलं आणि बघू शकता कसं मस्त झिगझॅगमध्ये गोलाकार, म्हणजे वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत सुरीला घेऊन जायचं आहे. कुठेही मध्ये सुरी बाजूला नाही काढायची फणसामधून, असं गोलाकार कापत जायचं फणस. एकदा फणसाच्या खालच्या टोकाला सुरी पोहोचली की त्यानंतर हातानेच फणसाला असं खोलायचं आहे. एका पट्टीमध्ये सलग हा फणस मस्त कापला जातो. बघू शकता पूर्ण एका पट्टीमध्ये तो खोलला गेलाय. वाह, ते बोलतात ना फणस बाहेरून काटेरी असला तरी आतून खूप गोड आणि रसाळ असतो. वा, खूप मस्त फणस आहे आतून. हा बरका फणस आहे. बर फणसाचे दोन प्रकार असतात, एक बरका फणस आणि एक चाफा फणस. बरका फणस म्हणजे हा अतिशय छोटा फणस असतो, लहान असतानाच तो पिकतो आणि त्याचे गरे जे असतात ते अति अतिशय रसाळ असतात, मधुर असतात, थोडेसे चिकटसुद्धा असतात, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात. या उलट चाफा फणस असतो, थोडा कमी मधुर असतो, पण तो चावून चावून खायला लागतो आणि चिकट नसतो तो. दोन्ही फणसाचे प्रकार खूप मस्त लागतात. वा, आता हा टेस्टी फणस मी छान खाणार आहे. या एवढ्या छोट्या फणसातून सुद्धा अर्धा किलो गरे निघाले आणि त्यात फणस सोलून खाण्याचा आनंद म्हणजे वा वा वा, खूपच छान.
म्हणजे नुसता डायरेक्ट गरे विकत घेण्यापेक्षा असं सोलून खाण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. वा, अशा प्रकारे सगळे गरे खाण्यासाठी रेडी आहेत. सो तुम्ही पण असाच फणस एन्जॉय करा.